2020 साली करवीर तालुक्यातील हणमंतवाडीचा माजी सरपंच संग्राम भापकरनं रायफलमधून हवेत गोळीबार केला होता. मात्र तो व्हिडिओ व्हायरल झाला नव्हता. दरम्यान 2 दिवसांपूर्वी दूध संस्थेच्या निवडणुकीत भापकर पॅनेल विजयी झाला. त्यानंतर भापकर याचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावर सर्वत्र खळबळ उडाली. मात्र प्रत्यक्षात ही घटना जुनी असून विरोधी गटानं राजकीय द्वेषातून हा व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप भापकर गटानं केलाय. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर करवीर पोलिसांनी पावलं उचलत गोळीबार करणाऱ्या माजी सरपंच संग्राम भापकरवर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलंय.
सरपंच संग्राम भापकर यांनी त्यांच्या लायसन्स असणाऱ्या एका बंदुकीतून काहीतरी राऊंड 2 फायर केलेले आहेत असं दिसत होतं आणि त्याचा संदर्भ हा नुकत्याच तिथं दूध संस्थेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या मिरवणुकीमध्ये त्यांनी फायरिंग केलं असा एक त्याच्यामधून संदर्भ ते येत होता सदर व्हिडिओमधून. परंतु संग्राम भापकर यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने चौकशी करून माहिती घेतली असता त्यांची रायफल ही गेले 1 वर्षापासून पोलीस ठाणे येथे लोकसभा निवडणुकीपासून जप्त करण्यात म्हणजे त्या दरम्यान घेतली होती, ताब्यात घेतली होती, ती त्यांनी परत रिन्यू करून घेतलेली नाही. एक वर्ष झालं ती पोलीस ठाणे येथेच आहे. तर त्यांचा ते माहिती घेतली असता, चौकशी केली असता सदरचा व्हिडिओ हा 20 किंवा 21 सालातील दसऱ्याच्या कालावधीतील त्यांच्या गावातील काय मंदिर वगैरे आहे त्या ठिकाणचा तो आहे. त्यांनी त्या दरम्यान 2 राऊंड फायर त्यांच्या लायसन्स बंदुकीतून केलेले असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही त्याची चौकशी पण केली आहे, माहिती घेतलेली आहे.